नमस्कार, आज आपण खानदेशी पद्धतीने मस्त असा झणझणीत बटाट्याचा घेंगा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. बटाट्याची सुकी भाजी, बटाट्याची लाल रस्सेदार भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एक वेळा खानदेशी पद्धतीने बटाट्याची अशी मस्त हिरवीगार रस्सेदार भाजी नक्की करून बघा. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला काही वस्तू भाजून घ्यायच्या आहे. तर इथे लोखंडी तव्यावर एक चमचा तेल घातलं. आता या तेलावर एक मोठ्या आकाराचा कांदा आहे तो मी इथे भाजून घेणार आहे. भाजी मी सहा लोकांसाठी बनवते आहे, त्यासाठी असा मोठा मी इथे कांदा घेतलेला आहे. उभा जाडसर कापून घेतलेला हा कांदा इथे छान भाजून झालेला आहे आणि आता इथे मी काढून घेते हा कांदा तव्यावरून. कांदा भाजून झाला. आता इथे खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. खोबऱ्याचा किस घेतला तरी चालेल. तर एक मोठा चमचा भरून खोबऱ्याचे काप आहेत, तर हे खोबऱ्याचे कापसुद्धा छान भाजून झाले, हे सुद्धा काढून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही कांदा खोबरं डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर भाजून घेतलं किंवा विस्तवावर भाजून घेतलं तरी चालेल. त्यानंतर इथे सहा ते सात झणझणीत तिखट हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहे. मिरची तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे इथे कमी अधिक करू शकता. तर मिरचीसुद्धा थोडंसं तेल घालून आपण इथे भाजून घेतली, तीसुद्धा मी काढून घेते. त्यानंतर धणे घेतलेले आहे एक चमचा भरून, तर हे धणेसुद्धा छान भाजून घेऊया. धणे भाजत असताना गॅसची फ्लेम थोडी कमीच ठेवलेली आहे, कारण जास्त चटके लागून धणे जळायला नको. धणे भाजून झाले, काढून घेतले. त्यानंतर थोडे इथे मी तांदूळ घेतलेले आहे, तर हे तांदूळसुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत. तांदळामुळे भाजीला चवसुद्धा छान येते आणि भाजी छान थोडीशी दाटसरसुद्धा होते. तांदूळ भाजून झाले, तेही काढून घेतले. त्यानंतर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे थोडीशी, ती सुद्धा भाजून घ्यायची आहे. तर इथे सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. आता यामध्ये लसूण आणि आलं मी घेतलेलं आहे, तर साधारण अर्धा इंच आलं आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या आहेत, त्या ॲड केल्या. त्यानंतर एक मूठभर इथे हिरवी ताजी कोथिंबीर घेतलेली आहे. थोडं थोडं पाणी घालून याचं मी वाटण तयार करून घेणार आहे. आता भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे भरून मी तेल ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये थोडी मोहरी घातली, त्यानंतर थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि आता इथे जे भाजून घेतलेलं आहे साहित्य त्याचं इथे हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे थोडं थोडं आपण या तेलामध्ये घालूया आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. वाटण तयार करत असताना अगदी थोडं थोडं पाणी घालून वाटण तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त वाटण पातळ झालं तर हा मसाला तयार करत असताना अंगावर शिंतोडेसुद्धा उडतात, गॅससुद्धा खराब होतो आणि हा मसाला तयार व्हायलासुद्धा खूप जास्त वेळ लागतो. आता मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा यामध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे.
तर आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे. आपण धणे भाजून घेतलेले आहेत त्यामुळे धणे पावडर इथे घालणार नाही. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान इथे हा मसाला तयार झालेला आहे. मस्त तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण इथे तयार करून घेतलेला आहे. आता यामध्ये कडकडीत असं पाणी मी गरम करून घेतलेलं आहे, ते गरम पाणी घालायचं आहे. तर इथे साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी मी गरम करून घेतलं होतं, ते इथे मी घातलेलं आहे. सहा लोकांसाठी भाजी बनवते आहे. उकळतं पाणी करून घेतलेलं आहे. आता ते इथे मी घालून घेतलं. भाजी तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी त्यानुसार इथे पाणी कमी अधिक करू शकता. दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहे आणि कापून न घेताना थोडे असे हातानेच मोठे मोठे तुकडे चुरून घेतलेले आहेत. आता हे बटाटे सुद्धा यामध्ये घालून घेऊया आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आपण साहित्य भाजत असताना थोडे तांदूळ आणि थोडी चणा डाळ सुद्धा भाजलेली आहे, त्यामुळे भाजीला थोडा दाटसरपणा येतो आणि भाजी चवीला सुद्धा खूप छान लागते. सुरुवातीला भाजी थोडी पातळ दिसत असली तरी ही भाजी पूर्ण उकळी आल्यानंतर आणि थोडी गार झाल्यानंतर घट्ट आणि दाटसर होते. आता भाजीला इथे तीन ते चार मिनिटं मंद आचेवर छान उकळी आलेली आहे. भाजी मस्तपैकी इथे बनून तयार झालेली आहे. खानदेशी पद्धतीने हा बटाट्याचा हिरवागार घेंगा तयार आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा.